हां.
अशी उभी राहा. इथे उभी राहा.
Yes, yes.
3 जानेवारीला
असं जवळ घे माईक.
सावित्रीबाई फुले यांचा वाढदिवस असतो. सावित्रीबाईला दुसऱ्यांनी खूप खूप तंग दिला आहे. सावित्रीबाईंनी महिलांसाठी विद्यालय सुरू केली आहे.
बोल, बोल, ठीक आहे, बोल. ऐका शांततेत.
सावित्रीबाई हे खूप खूप चांगले टीचर होते.
टाळ्या तो स्वतः ग्रेट. छान छान, ग्रेट, बहुत बढिया. अजून बाळा?
हिंदीत पण चालेल.
चालेल.
ठीक बेटा, ओके, बढ़िया.
बोल, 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 बोल.
बोलती बेटा तू?
बोल बेटा, बोल.
मग बोल.
बोल, बंद बोल.
कागद आहे का तुझ्याजवळ? घेऊन आणायची बेटा. आपला आपला कागद जवळ ठेवा, कोणी बोलणार.
शुक्रिया. जय भीम.
Very good.
धन्यवाद. खूप छान भाषण केलं बेटा. असंच पुढच्या वर्षी चांगला अभ्यास करून यायचा आणि आणखी चांगला भाषण द्यायचं, हं? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या बालिकेसाठी. यानंतर कोणी इच्छुक आहे?
बोल ना प्रिया. बोल, थोडंसं बोल. चल ग, प्रियांका. प्रियांका भागवत पटाई.
आता प्रियांका भागवत पटाई हे आपल्यासमोर सावित्रीबाईंबद्दल दोन शब्द सांगणार आहेत.
माईक बेटा, माईक.
सर्व उपासक आणि उपासिकांना माझा नमोबुद्धाय, जय भीम.
जय भीम बेटा.
आज सावित्रीबाई फुले जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 नायगाव, सातारा, महाराष्ट्र इथे झाला. त्यांचे पतीचे नाव ज्योतिबा फुले असे होते. त्यांचे कार्य समाज सुधारक आणि शिक्षण तज्ज्ञ, कवयित्री, स्त्री अधिकार कार्यकर्ता होते. सावित्रीबाई यांचे कार्य स्त्री शिक्षण यांनी भारतात पहिल्यांदाच मुलींसाठी शाळा सुरू केली. त्यांनी स्वतः शिक्षिका म्हणून काम केले आणि अनेक मुलींना शिकण्याचा लाभ मिळवून दिला. विधवा सावित्रीबाई फुले यांनी विधवा पुनर्विवाह यांचे समर्थन केले आणि यासाठी प्रयत्न केले. दलित उत्थान, यांनी दलित समाजाच्या उत्थानासाठी काम केले आणि त्यांना शिक्षण, आरोग्य आणि इतर सामाजिक सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम. Great, great.
धन्यवाद बेटा.
वेल डन बेटा.
चांगली माहिती दिली तू तुझ्या परीने. यापुढे कोण इच्छुक आहे? परी मोघे या ठिकाणी बोलायला येते. टाळ्यांनी स्वागत करायचं आहे त्याचं जोरदार.
नमो बुद्ध.
चल, चल, चलो.
नमो बुद्धाय, जय भीम. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नयगावी गावगावी झाला. यांचा आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई यांचा विवाह थोर सामाजिक सुधारक
बरोबर, बरोबर.
समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी 1948मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. Thank you.
Great, very good.
Thank you, thank you. खूप छान माहिती दिली. कोणत्या वर्षी तिथं त्यांनी शाळा सुरू केली याबद्दल माहिती दिली. तुलाही माहिती झाली याचा आनंद आहे. तर यापुढे आणखीन कोण इच्छुक आहे त्यांनी यावं. महिलांपैकी कोणी बोलू इच्छित असेल? उषा बनसोडे मॅडम या दोन शब्द बोलत आहे. त्यांना मी आमंत्रित करतो. टाळ्यांनी स्वागत करावं.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवास माझा त्रिवार वंदन. तसेच माता रमाई भीमाई, मातोश्री सावित्रीबाई फुले या महामातांना माझा त्रिवार वंदन. उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका सर्वांना माझा सप्रेम जय भीम. सर्व मुलांना, छोट्या छोट्या मुलांना माझा शुभाशिष. मी वाचून दाखवते.
नारी कभी हारती नहीं, उसे हराया जाता है. नारी कभी हारती नहीं, उसे हराया जाता है. लोग क्या कहेंगे, बचपन से इस बात से डराया जाता है. नारी को सम्मान, स्वाभिमान का जीवन देने वाली क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले का जन्म 3 जनवरी 1830 में सतारा जिले में हुआ था. उनके पिता का नाम खंडोजी नेवसे, माता का नाम लक्ष्मीबाई था. उनका विवाह ज्योतिराव फुले जी से 9 वर्ष की उम्र में हो गया था. बचपन से ही सावित्रीबाई को पढ़ने का शौक था. अब इस समय हम 17 वर्ष की आयु में मात्र 10वीं 12वीं पढ़ते हैं, परंतु 17 वर्ष की उम्र में वे कन्याओं की टीचर बन चुकी थी. 1848 तक उन्होंने महिलाओं के उत्थान के लिए लगभग तीन स्कूल खोल चुकी थी. बचपन से एक बार वे अपने पिताजी के यहाँ इंग्लिश की बुक हाथ में लेकर उसे खोल कर देख रही थी कि उनके पिता ने वह किताब उनके हाथ से छीन ली और कहा कि बेटी, जिस समाज में आपने जन्म लिया है वहाँ महिलाओं को पढ़ने का अधिकार नहीं है, और उस किताब के पन्ने फाड़ दिए. सावित्रीबाई ने उस दिन पढ़ने का और पढ़ाने का मन बना लिया. 9 वर्ष की उम्र में जब उनकी शादी ज्योतिबा फुले से हुई तो ज्योतिबा को उनकी जिज्ञासा समझ में आ गई और उन्होंने सावित्रीबाई को छुप छुपा कर पढ़ने का मौका दिया. जब ज्योतिबा खेत में काम कर रहे होते तो दोपहर का भोजन जब सावित्रीबाई लाती तो उसी समय वह पढ़ना लिखना सीख पाई. जब घर पर पता चला कि सावित्री को ज्योतिराव पढ़ाना सिखा रहे हैं तो उन्होंने उन दोनों को घर से निकाल दिया. अब वो कहाँ जाते, रात का समय था. तब उनके मुस्लिम मित्र उस्मान शेख ने उनको अपने घर में शरण दी. मित्र की बहन थी फातिमा शेख, जो पढ़ना चाहती थी. सावित्रीबाई और फातिमा बी की दोस्ती हुई. दोनों ने मिलकर लड़कियों के लिए अपने ही घर में स्कूल खोल दिया. 150 से ज़्यादा लड़कियां पढ़ने लगी. महिलाओं को पढ़ाने के साथ उन्होंने सामाजिक कार्य किए. 18वीं शताब्दी में परंपरा और कुप्रथाओं से पीड़ित थी, ग्रसित थी, जैसे बहुविवाह, बाल विवाह, सती प्रथा, घूंघट प्रथा आदि कुरीतियों को दूर किया. बाल विवाह में पति के मरने के बाद उस महिलाओं को शोषण किया जाता था. बाल काट दिए जाते थे, सफ़ेद वस्त्र में ही रहना पड़ता था. सफ़ेद वस्त्रों को अपशकुन माना जाता था. जब भी सावित्रीबाई पढ़ाने जाती, लोग उनका मजाक उड़ाते. महिलाएं गोबर और कीचड़ मार के फेंकते थे, कपड़े गंदे हो जाते थे. फिर ज्योतिबा ने कहा कि आप एक साड़ी साथ में ले जाया करें, ताकि वहाँ जाने के बाद आप साफ सुथरी साड़ी पहनकर पढ़ाएं. अगर टीचर साफ कपड़े, साफ चरित्र की होंगी, तभी तो विद्यार्थी भी उनकी तरह बनेंगे. तब से ये जो बैग, जो पर्स है, आप सभी महिलाएं जो पर्स लेकर घूमती है, ये जो क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले की देन है.
सावित्रीबाई की देन है. एक व्यक्ति जो सावित्रीबाई के साथ लड़ पड़ा, तुम महिलाओं को बिगाड़ रही हो, हमारी परंपराओं का अपमान कर रही हो, ये समाज सेवा बंद कर दो, नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं. गाली गलौज करने लगा, बदतमीजी करने लगा. कोई झगड़ा सुलझने वाला नहीं था, कोई बीच में बोल नहीं रहा था. वो व्यक्ति अति करते चला गया. सावित्रीबाई ने देखा, सुना, तब तक सुना और एक थप्पड़ उनको जड़ दिया. उन्हें समझ गया, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला गुनहगार होता है. ऐसी हमारे भारत की पहली महिला शिक्षिका, गुरु, जिसने नारी शक्ति को पढ़ने का बल दिया, पढ़ने का बल दिया. आज नारी चांद पर पहुंच गई है. प्रधानमंत्री, राष्ट्रपति, IPS अधिकारी, पायलट, ट्रेन से लेकर एरोप्लेन चला रही है. ये सब माता श्री सावित्रीबाई की देन है, न कि सरस्वती माता की. 18वीं शताब्दी में महिलाएं जब विधवा हो जाती तो उनका बहिष्कार, तिरस्कार किया जाता और दूसरी तरफ उनका शोषण किया जाता. ऐसा दोगला समाज. डॉक्टर यशवंत विधवा माँ का बेटा जो अपनी जान देने, आत्महत्या करने जा रही थी, माता श्री सावित्रीबाई ने उस बच्चे और माँ दोनों का जीवन बचा लिया और उस बच्चे को गोद ले लिया, डॉक्टर बनाया. भारत में जब महामारी रोग फैली, प्लेग के रोगियों का इलाज करते करते खुद प्लेग का शिकार हो गई. 10 मार्च 1997 में निधन हुआ. ऐसी महादानी, महाकल्याणी, बलिदानी मातोश्री, क्रांति ज्योति, ज्ञान की देवी, अज्ञानता को ज्ञान से प्रकाशित करने वाली दिव्य ज्योति, प्रखर ज्ञानी मातोश्री को मेरा कोटि कोटि नमन. जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
बोलतो.
धन्यवाद बनसोडे मॅडम, धन्यवाद. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले हे त्या काळातले एक साधेसुधे गृहस्थ न होते. ते त्या काळातले एक बिल्डर होते. आज ज्यांना आपण बिल्डर म्हणतो ते बिल्डर होते. त्यांच्या हस्ते खूप मोठमोठ्या वास्तू या तयार करण्यात आलेल्या आहेत, परंतु बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टीची माहिती नाही आहे. एक मागासवर्गीय समाजातील व्यक्ती असूनसुद्धा ते एक इतक्या चांगल्या पद्धतीचे इंजिनियर होते. त्यांच्या हस्ते तयार झालेला एक डॅम आजसुद्धा कार्यरत आहे. आजही पूर्ण जोमाखुमाने तो काम करतो, हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि ते इतक्या चांगल्या घरातले असूनसुद्धा त्यांच्या घरातलं वातावरण किंवा त्यांना समाजात ते स्थान होतं का, हे आपण प्रश्नचिन्ह याच ठिकाणी उपस्थित होतो. कारण त्यांच्याच पत्नीला त्यांच्याच घरातून, म्हणजे गोविंदरावांनी शिक्षणासाठी विरोध केला आणि त्या दोघा नवरा बायकोंना त्यांच्या घरातून तू पत्नी शिक्षण देतोय, समाजात आमचं नाव खराब होतं आहे, समाज त्या गोष्टीचा विरोध करतोय, म्हणून महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले यांना घरातून हाकलून देण्यात आलं. इथपर्यंत त्यांच्यावर परिस्थिती त्यावेळेस अशी वाईट होती. पण तशा परिस्थितीत, बिकट परिस्थितीत सुद्धा या दोघांनी हार न मानतात, न कोणालाही न जुमानता त्यांनी हे सगळं काही केलं. त्यांचा इतिहास आजही इतक्या वर्षानंतर आपण चर्चेला घेतो, त्यांच्या नावाने आपण जय जयकार करतो, जयघोष करतो. हे असे दाम्पत्य होते. आज खरोखर या दोघं दाम्पत्यांमुळेच या ठिकाणी पुरुषांचाही, जसं महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला, परंतु पुरुषांनाही त्या गोष्टीचा महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामार्फत सहकार्य मिळालं. आणि आज आपण हे इथे शिक्षण घेऊन ज्या जसं त्यांनी सांगितलं की आज राष्ट्रपतीपद, वैमानिक वगैरे ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत, ह्या महिलांना त्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच मिळाल्या, हे सत्य आहे. या ठिकाणी आणखी कोणी बोलू इच्छित असेल तर मी त्यांना आमंत्रित करू इच्छितो, यावं पुढे. राजश्रीताई सोनवणे, मी यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
जय भीम, नमो बुद्धाय. पहले प्रणाम सावित्री माँ को, जिसने दिया नारी मुक्ति को जन्म. हमारी नारियों का जो स्थान था वह पुरुष प्रधान संस्कृती. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये ज्या महिला होत्या त्यांना खालच्या दर्जाला समजलं जायचं आणि चूल आणि मूल इथपर्यंत सीमित ठेवलं जायचं. 3 जानेवारीला 1831मध्ये जेव्हा सावित्रीबाईचा जन्म झाला तेव्हा त्यांना हे ज्ञान पण नसणार की बुवा आपलं म्हणजे एवढं मोठं कार्य आपल्या हाती किंवा आपले पुण्य आपल्या वाटेला येणार आहे. जेव्हा 9 वर्षाचे झाले ते, तेव्हा त्यांचं लग्न क्रांतीज्योती सूर्य ज्योतिबांची झालं. ज्योतिबा शिकलेले होते आणि त्या शिकलेल्या नव्हत्या. मग ज्योतिबांनी हळूहळू त्यांना घरातच शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, परंतु घरातील लोकांनी सुद्धा त्याच्यात आडकाठी आणली आणि त्यांचं शिक्षण थांबवण्याचा प्रयत्न केला. ज्योतिबा हे त्या काळात इंग्लिशमधून शिकलेले होते, म्हणजे इंग्लिश मीडियममधून शिकलेले होते आणि इंग्लिश बोलत असताना त्यांना जे त्यांचे गुरु होते त्यांनी सांगितलेलं होतं की बुवा तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे ते ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, ज्याने लोकांची म्हणजे विकास होईल आणि त्यांच्या ज्ञानात वृद्धी होईल. म्हणून त्यांनी तेच शब्द आपल्या गुरुचे लक्षात ठेवले आणि त्यांनी आपल्या कार्यात म्हणजे ज्ञानाच्या कामामध्ये पुढाकार घेतला.
ज्योतिबांनी आपल्या पत्नीला शिकवले. त्यावेळेस त्यांना त्यांच्या घरातला, समाजाच्या सर्वांनी तिरस्कार केला आणि त्यांना घराच्या बाहेर काढले. ज्यावेळेस ज्योतिबा आणि सावित्री आईला बाहेर काढण्यात आले, त्यावेळेस लोकांनी, म्हणजे त्यावेळेस ब्राह्मणवादी लोक, मनुस्मृतीला मानणाऱ्या लोकांचा जास्त पगडा होता आणि त्या लोकांनी त्यांना जेव्हा त्या बाहेर निघत तेव्हा त्यांना शेणाचे, मातीचे गोळे फेकून मारत असत. पण मी हार मानणार नाही, मी नारी आहे आणि माझी शक्ती नवदुर्गा, तुम्ही जशी शक्ती ते मानत होते त्याच प्रकारे ते म्हटले, नारी शक्तीमध्येच सर्व काही आहे. नारीमध्ये जी शक्ती आहे, सहनशीलता आहे, ती पुरुषात नाही आहे. पुरुष हे कधीही दारू पिऊ शकता, सिगरेट पिऊ शकतात, मिथ्याचार करू शकतात, परंतु स्त्री अशी असते की तिने एकदा जर आपल्या मनामध्ये विश्वास करून घेतला की ती पुढे जाणार, तर ती जाते म्हणजे जातेच. तिला कोणीही अडवू शकत नाही. ना अग्नी, ना पाणी, ना आकाश, कोणीच तिला अडवू शकत नाही. आणि स्त्रीने घेतलेला निर्धार तो पक्का झाला मनाशी आणि त्या पहिल्या शिक्षिका झाल्या. ज्या जिथे शिकत होत्या, तर त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांना सहारा देणाऱ्या मुस्लिम समाजामध्ये त्या मुस्लिम व्यक्तीच्या घरी राहिल्या आणि त्यांची बहीण फातिमा देवी, त्यासुद्धा त्यांचं शिक्षण पाहून, ज्योतिबा जसे आपल्या पत्नीला शिकवताय, तर त्यांचं शिक्षण पाहून त्यांनी सुद्धा आपल्या बहिणीला म्हटलं की तुम्ही सुद्धा शिका बुवा. तर त्यांनी सुद्धा तिथे पहिली मुलींची शाळा जेव्हा पुण्यात बुधवार पेठला काढण्यात आली, त्यावेळेस ते घर ज्यांचे होते त्यामधल्या त्या फातिमा देवी त्यासुद्धा त्यांच्याबरोबर शिकल्या आणि त्यावेळेस दोन स्त्रियांनी पुढाकार घेतला आणि दोनाच्या मग 11 झाल्या, त्या 11च्या मग 22 झाल्या आणि 22ची मग त्या मुलींची 1000पर्यंत शिक्षणाची संख्या त्यांनी मुलींची तयार केली आणि त्यातून मग शिकल्यामुळे त्या संघटित झाल्या. संघटित झाल्यामुळे संघर्ष केला, संघर्ष केल्यामुळे त्यांना यश मिळाले. त्या यशामधूनच आम्ही पण शिकलो, आम्ही पण संघटित होतोय, आम्ही संघर्ष करतोय आणि आम्ही सर्व इथे संघटित होऊन ते आज आम्ही सावित्रीबाई फुलेंची जयंती बनवण्यासाठी एकत्रित आली आहे. म्हणून नारींची शक्ती जर एकवटली तर नारी काहीही करू शकते आणि ती म्हणजे ज्या ठिकाणी चिखल असेल त्या ठिकाणी सुद्धा ती कमळाचं फूल उगवू शकते आणि कमळ चिखलामध्ये राहतो. परंतु तशीच सावित्रीबाईंनी आम्हाला शिक्षण दिलं की त्यांनी चिखल अंगावर घेतला, सर्व गावाची घाण अंगावर घेतली, पण आमच्यासारखा स्वच्छ सुंदर अशा शिकलेल्या मुली निर्माण केल्या आणि बाबासाहेबांच्या वाघिणी आज ह्या समाजामध्ये मान ताठ करून वावरत आहे. त्यांच्याचमुळे त्याच आईला माझं शतशः कोटी कोटी नमन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.